आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
रवी सूर्यवंशी आणि रविभाऊ भामरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. जुने नाशिक कुंभारवाडा येथील सामाजिक कार्यकर्ते रविभाऊ सूर्यवंशी आणि रविभाऊ भामरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. यावेळी अमरधाम रोड शीतळादेवी येथे सर्व मित्रपरिवारांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी डी के फाउंडेशन यांच्यासह दिलीपण्णा खैरनार, संतोष भाऊ दाते, सचिन पगारे, गोकुळ भालेराव, आतिश झगडे, संतोष खेताडे, गणेश नवशे, दिनेश वाघ, यश राठोड, राजाराम शिंदे, रोहिदास गांगुर्डे, श्याम गवे, संजय हिरे, राजाभाऊ कोदे, राहुल कुसमुडे, रवी गांगुर्डे, अनिल केदारे, कुंभारवाडा जुने नाशिक मेन रोड व्यापारी मित्र मंडळ आणि मित्र परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. ओहो, Happy birthday to you. आहा. Happy birthday to you.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra, Nashik.